जय भीम सगळ्यांना. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. मी तुमच्यासाठी खूप सुंदर गोष्ट आणलेली आहे, आईची आणि मुलाची. आणि ती खरोखर बघा, तुम्हाला खूप आवडेल. कदाचित आपल्या डोळ्यातून अश्रू पण येतील, एवढी सुंदर गोष्ट आहे. तर एक आई असते, म्हणजे ती गर्भधार राहते. गर्भधार राहिल्यावर ती डिलिव्हरी होते. डिलिव्हरी झाल्यावर तिला एक मुलगा होते. मुलगा झाल्यावर तो मुलगा छोटा असते, तर छोटा असते, 1 वर्षाचा झाला, 2 वर्षाचा झाला, 3 वर्षाचा झाला, असा करून 4 वर्षाचा मुलगा झाला. आणि त्या मुलाला जेव्हा तो मुलगा खेळायला गेलेला असते तर त्याचे ॲक्सिडंट होते. ॲक्सिडंटमध्ये त्याचे दोन्ही डोळे गेलेले असतात, गमावले असतात. तर आई खूप रडत असते, खूप म्हणजे खूपच खूप देवाजवळ धाया करते, अरे देवा, माझ्या मुलाचे असं का केलं, दोन्ही डोळे का गमावले, मी काय करू, माझा मुलगा कसा जगणार, कसा राहणार, माझा मुलगा आंधळा होऊन कसा फिरणार, मी काय करू, मी नसल्यावर माझ्या मुलाचं काय होणार. आई एवढी विनोक्या करते का सांगू नको, खूप रडत असते. पण आता करणार काय, शेवट नशिबाची गोष्ट आहे. आई रात्रभर झोपली नाही, मुलाला ओटीत घेऊन अख्ख्या रात्र अशी बसून राहिली, बसून राहिली. त्याच विचारात, काय करू मी आता माझ्या पोराच्या डोळ्याला काय करू मी, डॉक्टरनी तर सगळं सांगून टाकलं काय ऑपरेशन करावं म्हणून दोन्ही डोळे काढायला लागतील असं. तर आता काय करू काय करू असं विचार करते. मग तिच्या मनात एक विचार येते का माझे डोळे माझ्या मुलाला दिले तर कसं वाटेल, चांगलं राहील ना, माझा मुलगा बघू शकेल, मी नाही बघितलं तर चालेल पण माझा मुलगा तर बघेल. माझे काय आता खूप दिवस गेलेले आहेत आणि थोडे दिवस राहिलेले, म्हणजे अजून तर मी माझा मुलगा माझा सहारा आहे, पण माझ्या मुलाला सहारा कोणाचा. म्हणून ती अशी करून ना ती डॉक्टरजवळ सकाळ कधी होते असं होते तिला, सकाळ झाली तशीच ती धाव टोकते आणि दवाखान्यात जाते ना, मुलाला डॉक्टरला सांगते, डॉक्टर माझे डोळे माझ्या मुलाला लावा. अगं पण तू आंधळी होईल, तुला दिसणार नाही. डॉक्टर सांगते चालेल, मला नाही दिसलं तरी चालेल, माझा सहारा माझा मुलगा आहे, माझे डोळे माझ्या मुलाला लावा. तर आई सांगते, डॉक्टर सांगते ठीक आहे, तुझी जी इच्छा असेल तसं करू शकतात आपण, मुलगा बघू शकेल पण तुम्ही दोन्ही डोळे गमावून बसेल. तर आई सांगते चालेल, माझे डोळे गमावले चालेल, माझा मुलगा तर बघेल ना. तिने ऑपरेशन करून दोन्ही डोळे मुलाला लावले. लावल्यानंतर आता मुलगा तर बघायला लागला पण आईचे डोळे गेले. आता काय करणार, आई अशीच थोडंफार आणल्याप्रमाणे त्याला सगळं करून द्यायची, शाळेत पाठवायची. मुलगा शाळेत जायला लागला, नेऊन सोडायची, आणायला जायची, अशी रोज शाळेत जायची. लवकरच जायची, शाळा नाही सुटत तेव्हा जाऊन राहायची आणि वाट बघत राहायची शाळा कधी सुटेल अशी. अशी करून ती रोज आणायला जायची. तर मुलं त्याला चिडवायची, थोडा मोठा झाल्यावर त्याला चिडवायची.
बोलायची, "ए, तुझी आंधळी आई आली बघ, तुझी आंधळी आई आली बघ." तर तो म्हणायचा, आई तू येऊ नको, सगळी मुलं मला चिडवतात. तर बोलते, बाला चिडवू दे ना, मी आंधळी आहे, मला वाईट नाही वाटत, तू कशाला वाईट वाटून घेते, चिडवून दे त्यांना, चिडवायचं असेल तर चिडवू दे, तू नाही चिडायचं बाळा, तू आपला आपला काम करायचं आहे ना, तुझी आई आणली पण आहे ना आई. तर असं करून करून पोरगा मोठा झाला, मग त्याला पण स्वतःला शरम वाटायला लागली. नेहमी सांगत आहे, नको येऊ आई, तू नको येऊ शाळेमध्ये, तरी काय ती ऐकायची नाही, जाऊन उभी राहायची झापाजवळ. तर पोरगाला ये रोज रोज ते पोरं मित्र चिडवायचे, ये तुझी आदली आई आली बघ तुला शोधत. तर त्याला खूप ये यायची. असं करताना तो पोरगा मोठा झाला, तो पोरगा निघून गेला घर सोडून. जाऊ दे, आंधळी आईजवळ कोण राहते, मी जाते. पण त्या जी हकीकत असते ते ते मुलाला नाही माहीत असते. आई रात्रभर जागी राहायची, बत्ती लावून बसायची दरवाजात आणि ती त्याची वाट बघत राहायची, आज नाही तर उद्या माझा मुलगा खरंच परत येईल म्हणजे येईलच. पण मुलगा काय परत आला नाही. आई म्हातारी झाली तरी काय मुलगा परत आला नाही. मुलग्याने लग्न करून त्याला बायको पोरं झाली, तिथेच तो कुठे राहायला लागला. तर खूप वर्षे झाली आणि आई तर आणली आणि बिचारी रोज एक एक चिठ्ठी लिहून एक दरवाजाच्या बाहेर तिने एक पेटी अशी टांगून ठेवलेली असते. त्या पेटीमध्ये ती रोज रोज एक चिठ्ठी टाकायची. चिठ्ठी टाकायची ना, त्याच्यात जी काय लहानपासून हिस्टोरी होती ती लिहून ठेवलेली त्यांनी, का तू किती वर्षाचा झाल्यावर की काय झालं काय नाही सगळं लिहून ठेवलं. तर थोड्या दिवसात ती म्हातारी झालेली, तर मेली. मेल्यानंतर ती पेटी तिने रोज चिठ्ठ्या ठेवून गेलेली असते. तर मेली. मेल्यानंतर गाववाल्यांनी ते दरवाजाला टाळा लावला आणि ती सांगून गेलेली असते गाववाल्यांना का जेव्हा मी माझं काय झालं तर माझा मुलगा येईलच, कधी ना कधी येईल तो मला शोधत, तर तुम्ही त्याला सांगा का तुझ्या आईने ही पेटी ठेवलेली आहे तुझ्यासाठी, त्या पेटी खोलून बघ त्याच्यात काय तर असं सांगा. तर गाववाल्यांनी सांगितलं चालेल. तर मुलगा आला, बरेच वर्षांनी आला, आई मेलेली असते. तर आला, दरवाजाला बघतो तर टाळा आहे. तर त्याला वाटलं आई कुठे गेली असेल, असं करून तो दरवाजात बसलेला असते. तेवढ्यात गाववाला तिथून जात असते रस्त्याला. तो काय बोलते, अरे तू कधी आला बाळा, तू कसा आहे, तू कसा आहे, कधी आला? तर मी आताच आलो काका, माझी आई कुठे आहे, माझी आई कुठे आहे? तर बाला तुझी आई तर मेली, तू तर आला नाही, तू तिला टाकून गेला, कसं वाटलं बाळा तू, तुम्ही असं नाही करायला पाहिजे होती, आई तुझी वाट बघत राहायचं, तू आला नाही आणि तुझी आई मरून गेली, आता नाही आहे या जगात आई, आता तू आई किती तू आवाज दिला तरी आई तुला भेटणार नाही, पण हा तुझ्यासाठी एक आठवण ठेवलेली आहे तुझ्या आईने. त्या दरवाजाच्या बाहेर पेटी आहे, त्या पेटीमध्ये त्यांनी एक एक काय ठेवलेलं आहे ते तू बघ, आता तू तुझ्यासाठी ठेवलं आहे. तिने सांगितलं का माझा मुलगा आल्यावर त्याला सांग की तुझ्यासाठी ही पेटी ठेवलेली. तर ठीक आहे. तो रडते पोरगा, थोड्या वेळ रडला आणि चिठी दे, तो काढला डब्बा काढला तर त्याच्यात चिठ्ठ्या असतात. तर जसा पोर वाचत जाते तसा खूप रडत जाते, खूप रडत जाते. तर शेवट आई असते, आईने तर तुला डोळे दिलेले असते. त्या चिठ्ठीमध्ये एक चिठ्ठीमध्ये भेटला का, बाळा मी आणली नाही, तुला लाज वाटत होती माझ्यासाठी, मी आणली आहे म्हणून. मी आणली नव्हती, मी आणली नव्हती, मी तुझ्यासाठी आणली झाली आणि माझ्यासाठी तुला लाज वाटायला लागली, शरम वाटायला लागली, पण मी आणली नव्हती, मी तुला डोळे देऊन मी आणली बनलेली. तू आणला होता पण मी तुला डोळे देऊन मी आणली झालेली. अशी आईने सगळे चिठी, तसं तसं पोर खूप रडायला लागला. अरे देवा, माझ्या आईबरोबर मी काय केलं, असं नाही करायला पाहिजे होतं. तर खूप रडते तो, खूप रडते. आता रडून काय करणार, आई तर निघून गेली शेवट. तर ती अशी आई आणि पोराची गोष्ट असते. आई ती आईच असते शेवट. आईचा जागा कोण नाही घेऊ शकत, ना मुलगा घेऊ शकत ना मुली घेऊ शकत. आई ती आईच असते. तर मुलांनो, कुठेही असतील तुम्ही तर कधी आईला असं करू नका. आई ती आईच असते, तिने जन्म दिलेला असते, ती तुम्हाला डोळे देऊ शकली पण तुम्ही तिची भावना नाही समजली. भावना समजली असती तर कदाचित तुम्ही नाही गेले असते. तर कशी वाटली तुम्हाला गोष्ट नक्की कमेंट करा आणि लाईक करा आणि फॉलो करा. आणि अशीच गोष्ट मी सांगत राहील, आईची आणि मुलाची. किती सुंदर गोष्ट आहे आणि खरोखर बघा ती गोष्ट, कदाचित त्याच्यात तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल, काहीतरी त्याच्यात तुम्हाला. जुनी गोष्ट आहे आणि जुनी वस्तू तर आता बघायला पण नाही भेटत, पण या जुन्या आठवणी आणि जुन्या गोष्टी आहे त्याच्यातून आपण ऐकून आणि जुनी गोष्ट ताजी करूया. तर एवढं सांगून मी परत एकदा तुम्हाला जय भीम करते.